वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक महामंडळास 200 कोटी रुपये भागभांडवल द्यावे. आमदार सौ श्वेता महाले. महाराष्ट्रातील राजपूत समाज हा एक महत्त्वाचा आणि गौरवशाली इतिहास असलेला समाज आहे. मराठा समाजात एकरूप होऊनही त्यांनी आपली ओळख टिकवून ठेवली आहे. राजपूत समाजाचा विकास होण्यासाठी या समाजातील युवक युवतींना भरीव पाठबळ देणं आवश्यक असून वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळास सद्यस्थितीत देण्यात आलेले 50 कोटी रुपयाचे भांडवल अतिशय कमी असून या महामंडळाला 200 कोटी रुपये भागभांडवल द्यावे अशी आग्रही मागणी आज chikhli विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ श्वेता महाले यांनी विधिमंडळात केली. राजपूत समाजातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यासाठी आमदार सौ श्वेता महाले यांनी जुलै 2023च्या पावसाळी अधिवेशनात लक्षवेधी उपस्थित केली होती. त्यानंतर त्यांनी सातत्याने या महामंडळाच्या स्थापनेसाठी पाठपुरावा करत वीर शिरोमणी महाराणा प्रताप आर्थिक विकास महामंडळ स्थापनेस 23 सप्टेंबर 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी मिळवून दिलेली आहे. राजपूत समाजातील आर्थिक दुर्बल घटकातील युवक युवतींना शैक्षणिक तसेच व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य करण्यासाठी हे महामंडळ घोषित केलेले आहे. या महामंडळास 50 कोटीचे आर्थिक भागभांडवल देण्यात येणार असल्याचं शासनाच्या विचाराधीन आहे. परंतु राजपूत समाज हा महाराष्ट्रभर मोठ्या संख्येने आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात युवक युवती बेरोजगार आहेत. म्हणूनच 50 कोटींचे आर्थिक भागभांडवल 200 कोटी करण्यात यावे आणि राजपूत समाजातील युवक युवतींना न्याय द्यावा अशी आग्रही मागणी आज औचित्याच्या मुद्द्याद्वारे आमदार सौ श्वेता महाले यांनी विधिमंडळात केली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी महेंद्र हिवाळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.